तालुका क्रीडा संकुल तिरोडा येथे ग्रीष्मकालीन निशुल्क विविध खेळ प्रशिक्षण शिबिर थाटात संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी एवं जिल्हा क्रीडा परिषद कार्यालय गोंदिया व तिरोडा तालुका क्रीडा अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रीष्मकालीन निशुल्क खेळ प्रशिक्षण शिबिराचे आयोजन तालुका क्रीडा संकुल तिरोडा येथे दिनांक पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात आले होते व या सहा दिवसीय शिबिरामध्ये एकशे पासष्ट विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. या शिबिरामध्ये archery, rifle shooting, karate, wushu, स्वसंरक्षण प्रशिक्षण, football, volleyball, table tennis, badminton, chess, skating, क्रिकेट, aerobics, Zumba, मैदानी खेळ, योगा, प्राणायाम, सूर्यनमस्कार व मनोरंजनात्मक खेळांचे प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून मुलांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक व सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून तिरोडा तालुक्यातील विद्यार्थी राज्य, राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळावे याकरिता मुलांना विविध खेळांबद्दल माहिती व प्रशिक्षण देण्यात आले. दिनांक तीस एप्रिलला सकाळी साडेदहा वाजता दरम्यान या सहा दिवसीय खेळ प्रशिक्षण शिबिराचे समारोप करण्यात आले. दरम्यान या प्रसंगी सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र सुद्धा देण्यात आले. या प्रसंगी प्रामुख्याने माजी बांधकाम सभापती नगर परिषद तिरोडा श्री अशोकजी असाटी, गोंदिया जिल्हा scout commissioner Shri Pradeepji Meshram, S B C C cricket club तिरोड्याचे अध्यक्ष श्री राजेशजी असाटी, तिरोडा तालुका क्रीडा अधिकारी श्रीमती ओमकांता रंगारी मॅडम, तिरोडा तालुका क्रीडा मार्गदर्शक श्री अमन नंदेश्वर, क्रीडा प्रशिक्षक श्री विकेश मेश्राम, श्री चंद्रप्रकाश प्रजापती, श्री आकाश शहारे, श्री अतुल बिंजाडे, श्री दिगंबर चौरे, श्री निखिल शेंडे या प्रसंगी उपस्थित होते.